नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्यांना कोणाला असं वाटलं असेल की आता इतकं मोठं बहुमत घेऊन आलेलं हे सरकार हे शांतपणे महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं विकासात्मक गोष्टी करत आणि फारसं आरोप प्रत्यारोपाच्या पुढे जाऊन ते काम करेल, असं होत आहे? असं अजिबात नाही. आता माझ्याकडे माधुरी मिसाळ यांनी त्यांच्याच विभागाचे कॅबिनेट मंत्री श्री संजय शिरसाट यांनी जे माधुरी मिसाळ यांना पत्र लिहिलं होतं त्याला उत्तर देणारं अत्यंत खरमरीत भाषेतलं पत्र आहे. आणि या पत्रामुळे दोन गोष्टी झाल्यात. एक तर श्री devendra fadnavis हे काल अमित शहांना भेटल्यानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मोठे बदल होतील अशी चर्चा आहे. अर्थात devendra fadnavis यांनी हे सांगायला सुरुवात केली होती आधीच की डिसेंबर महिन्यामध्ये मी ह्या सगळ्या मंत्र्यांचा रिव्ह्यू घेईन आणि त्यानंतर जे योग्य लोक आहेत ते मंत्रिमंडळामध्ये ठेवेन. किती लोकांची नावं आहेत आपल्याकडे की जे वेगवेगळ्या कारणामुळं त्यांचं काम भलेही खात्याअंतर्गत फार चांगलं असेल पण ते वेगवेगळ्या कारणामुळं devendra fadnavis, Shri Eknath Shinde आणि श्री अजित पवार यांच्यासाठी डोकेदुखी बनलेले आहेत. खरं तर मी तर असं म्हणतो आता की ह्या सरकारला इतका उत्तम मॅन्डेट कुठल्याही क्लुप्तीमुळे असेल मिळाल्यानंतर आणि इतकी मोठी चॅलेंजेस समोर असताना यांनी काय करायला हवंय, तर महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी रोज करायला हव्यात. चर्चा दुसरीच असते. आणि किती लोक आहेत बघा, संजय शिरसाट ऑब्व्हियसली, भरत गोगावले, नितेश राणे, त्याच्यानंतर आता गिरीश महाजन, आणि मध्येच अधूनमधून अशी कुठली तरी गोष्ट बाहेर येते की जी गोष्ट श्री एकनाथ शिंदे यांची वैयक्तिक म्हणजे त्यांच्या खात्याशी संबंधित असते. आता त्यामुळं ह्या सरकारला प्रतिस्पर्ध्याची गरजच उरलेली नाही असं माझं मत आहे. आता त्यांना आतूनच आणि बाहेरच्या दृष्टीनं म्हणजे वेगळ्या पद्धतीच्या निर्णय प्रक्रियेतनं आत्ता महाराष्ट्रातली जी व्हायब्रन्सी आहे ह्या दोन गोष्टीला सतत सामोरे जावं लागणार आहे. आणि म्हणून गोष्टी अशा केल्या पाहिजेत की ज्यामुळं त्याची चर्चा होईल. बघा, केंद्र सरकार फार खुबीनं दर 8-10 दिवसाला एक असा मुद्दा काढतं की ज्याच्यामध्ये सगळेजण चर्चेत गुंतून राहतात. आता उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिला ह्याच्याबद्दल गेल्या 8-10 दिवसात चर्चा सुरू आहे. अपेक्षा होती की ऑपरेशन सिंदूरबद्दल संसदेमध्ये बोललं जाईल. असो, मुद्दा तो नाही, मुद्दा आहे माधुरी मिसाळ यांच्या पत्राचा. आणि मी ते पत्र वाचून दाखवतो. आणि म्हणून मग त्याच्यानंतर जे राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री यांच्यातल्या अधिकाराचा मुद्दा सुरू झालाय तो जरा नीट समजून घेणं गरजेचं आहे. आपले माधुरी सतीश मिसाळ यांनी पत्र लिहिले संजय शिरसाटांना आणि ते माध्यमात पोहोचेल अशी व्यवस्था केली. मला माहित नाही की आधीचं संजय शिरसाट यांचं पत्र माध्यमात पोहोचलंय का? आपले दिनांक 24 जुलै 2025चं पत्र मिळालं. एक, सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री म्हणून विभागाच्या आढावा बैठका घेण्याचा मला अधिकार आहे. सदर बैठका घेण्यासाठी आपली पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता वाटत नाही. संजय शिरसाट हे कॅबिनेट मंत्री आहेत. मी आता सगळे नियम वाचले महाराष्ट्र विधिमंडळाचे. राज्यमंत्र्यांना मर्यादित अधिकार आहे. ते बैठका जरूर घेऊ शकतात, ते निर्णय घेऊ शकत नाही, ते निर्देश देऊ शकत नाहीत. कॅबिनेट मंत्री हाच अंतिम निर्णयकर्ता असतो. दुसरा, मी घेतलेल्या आढावा बैठकामध्ये कोणतेही निर्णय घेतलेले नाहीत, जे मी आधी म्हणालो, व निर्देश दिलेले नाहीत, जे मी आधी म्हणालो. राज्यमंत्री म्हणून मी घेतलेल्या बैठकामध्ये निदर्शनास आलेल्या बाबीबद्दल अधिकाऱ्यांना काही सूचना करणे किंवा निर्देश देण्यात काहीही गैर नाही अशी माझी धारणा आहे. तसं करता येत नाही. सदर बैठकात मी कोणतेही निर्णय घेतलेले नाहीत. तो खात्याचे मंत्री म्हणून आपला अधिकार आहे, तो त्यांनी इथे मान्य केलाय. आढावा बैठका घेऊन मी आपल्या अधिकारात कोणतीही ढवळाढवळ केली नाही. तरीही मी कोणतेही निर्णय घेतले असल्यास त्याबाबत प्रकरण परत्वे उदाहरणे कृपया सांगावी. आता हे जरा दोन मंत्र्यातल्या संघर्षाचं काहीच मी असं म्हणेल की दोन राजकीय पक्षातल्या संघर्षाचं पण उदाहरण आहे. खरं तर संजय शिरसाट हे वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत आहेत. त्यांनी राज्यमंत्र्यांसंदर्भामध्ये असं पत्र लिहायचं, जे 24 जुलै 2025ला जे पत्र लिहिलं त्याची गरजच नव्हती. त्यांनी उलट माधुरी मिसाळ यांना समोरासमोर बसून, आणि शेवटी राज्य मंत्रिमंडळाचा करता करविता मुख्यमंत्री असतो, तुम्ही मुख्यमंत्र्याकडे जाणं अपेक्षित होतं की माझ्या अधिकारात त्या ढवळाढवळ करतायत, आणि आत्ता माधुरी मिसाळांनी जे उदाहरणं मागितलीत त्या उदाहरणाचं आत्ता अशा पद्धतीनं त्यांनी जो दाखला मागितला तो दाखला उदाहरणांचा तिथे मुख्यमंत्र्यासमोर देणं अपेक्षित होतं. आता त्यांनी पत्र लिहिलं आणि त्याला प्रत्युत्तर माधुरी मिसाळ यांनी दिला. तिसरा, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व मंत्री व राज्यमंत्री यांना शासन कार्यकाळाच्या 150 दिवसांचा आढावा घेण्याचे निर्देश दिले आहेत. ही बाब आपल्याला अवगत असेलच, ऑब्विस असेलच. हे पाहता खात्याचे राज्यमंत्री म्हणून विभागाच्या आढावा बैठका घेण्याचा मला अधिकार आहे व ती माझी जबाबदारी सुद्धा आहे. त्यामुळे या बैठका अनिवार्य असल्याने त्यासाठी आपली पूर्वपरवानगी आवश्यक वाटत नाही. खरं आहे ते. 4, आपण दिनांक 19 मार्च 2025 रोजी दिलेल्या आदेशान्वये सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजासंदर्भात मंत्री व राज्यमंत्री यांच्याकडील विषयाचे वाटप झालेले आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन दिनांक 26 जून 1975 च्या महाराष्ट्र शासन कार्यनियमावली सो अँड सो अधिकारानुसार मुख्यमंत्री महोदयाच्या संमतीनं अधिकाराचं वाटप असतं. ती संमती घेण्यात आली नाही. वाटप केलेल्या अनेक अधिकाराबद्दल मागील काही वर्षात विभागानं केलेल्या कार्यवाहीबद्दल विभागात सुद्धा माहिती उपलब्ध नाही. असं असताना याबाबत कोणतीही नाराजी व तक्रार व्यक्त न करता राज्यमंत्री म्हणून मी कामकाज बघते आहे. असं दिसतंय की राज्यमंत्री म्हणून माधुरी मिसाळ यांना बरंच काम करायचंय, कारण त्या पहिल्यांदा मंत्री झाल्या.
पुण्यातनं येतात. पुण्यात महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि म्हणून त्यांना पुण्यामध्ये जास्त मंत्रीपदं देण्याचं कारण पण हेच आहे. तर ते निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं, त्यांच्या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीनं त्या आमदार म्हणून काम करतच असेल, पण त्यांना मंत्री म्हणून बरंचसं काम करायचं आहे. आणि संजय शिरसाट कुठेतरी आडकाठी करतात असं दिसतंय. पण नियमानुसार संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यातल्या हा जो काही तिढा आहे त्याचा गुंता कुठे सुटू शकतो बघा. भारतीय राज्यघटना अनुच्छेद 163 आणि 164 काय म्हणतो? राज्यातील सर्व मंत्री मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं कार्य करतात. कॅबिनेट मंत्र्यासोबत राज्यमंत्री व स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्री नेमले जाऊ शकतात. हे मंत्री राज्यपालांच्या आदेशानुसार कामकाज करतात. आता माधुरी मिसाळांनी जो शासन नियमावली महाराष्ट्र सरकारची 1975चा जो उल्लेख केला आहे तो काय आहे? नियम क्रमांक 32 आणि 45 नुसार जर राज्यमंत्र्याला एखाद्या विभागाचा कार्यभार देण्यात आला तर तो त्या विभागाच्या प्रशासकीय व्यवहारात सहकार्य करू शकतो, तो कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे संजय शिरसाट यांनी जो आक्षेप उपस्थित केलाय तो नेमका त्यांनी जर उदाहरणादाखल महाराष्ट्राला सांगितला की माधुरी मिसाळ यांनी 4 गोष्टी केल्यात तर तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यात ढवळाढवळ झालं हे स्पष्ट होत आहे. परंतु राज्यमंत्री कुठलाही धोरणात्मक किंवा आर्थिक निर्णय कॅबिनेट मंत्र्यांच्या परवानगीशिवाय घेऊ शकत नाहीत. इनफॅक्ट संजय शिरसाट यांचाच इथे अधिकार स्पष्ट होतो आधीच्या या गोष्टीमुळे आणि मग बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आता काय आहे की महाराष्ट्रामध्ये संजय शिरसाट असतील किंवा तत्सम मंडळी असतील ही चर्चेत आहेत ते वेगवेगळ्या कारणामुळे. आता हे राज्यमंत्री मिसाळ यांचं पत्र बाहेर येणं हे काही सहज घडलेली गोष्ट आहे का? मुख्यमंत्र्यांनी काल अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर संजय शिरसाट आणि तत्सम मंडळी यांची मंत्रिमंडळातनं गच्छंती होऊ शकते अशी जी चर्चा सुरू आहे त्याच्याशी हे जोडून बघायचं, कारण महाराष्ट्राचं राजकारण काय असं सरळ चलत नाही आता. ते असं दिडक्या दुडक्या चालीनं, मी नेहमी म्हणतो की ते घोड्याच्या चालीनंच अडीच घरं पुढं जात मागे येत अशा पद्धतीनं ते सुरू आहे. एकंदरीत काय, सरकारची प्रतिमा ही त्यांच्या अंतर्गत असलेल्या संघर्षामुळं, आर्थिक बाबीमुळं, सामाजिक अस्थिरतेमुळं दिवसेंदिवस आत्ता जशी दिसते आपल्याला तशी आहे. अर्थात निवडणुका जिंकताना ह्या सगळ्या गोष्टीचा फारसा काही संबंध असतो असं दिसत नाही गेल्या 4-5 निवडणुकांचा पॅटर्न आपण बघितला तर. त्यामुळे दोन मुद्दे मी सांगितले की संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यातला संघर्ष काय आणि मुख्यमंत्री जर कॅबिनेटमध्ये मोठा बदल करणार असतील तर त्याच्यात कोणाकोणाचा समावेश होऊ शकतो. आणि हे बहुधा डिसेंबरचा जो संदर्भ मुख्यमंत्र्यांनी दिलाय तर नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन होतं त्याच्या आधी होईल. थांबूया आपण इथे. Thank you so much.